नमस्कार, मी सुनील वेल्हार. आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. चाळीसगाव तालुक्यातून एक शेतकरी बांधव आलेले आहेत. त्यांच्या काही समस्या आहेत. त्यांनी गेल्या काही दिवसांपासून प्रबंधभूमीशी संपर्क केला होता आणि त्यांनी म्हटलं होतं की मला न्याय मिळावा यासाठी मला तुमची गरज आहे. प्रबंधभूमी सातत्याने आवाज जनतेचा जनते म्हणून काम करत असते आणि प्रत्येक समाज घटकातील समाज बांधवांना न्याय देण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असते. आज काहीसा न्याय ह्या व्यक्तीला मिळतो का हे बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. ते आज चाळीसगावहून नाशिकच्या ग्रामीण पोलीस अधीक्षकांना एक निवेदन देण्यासाठी ते या ठिकाणी आलेले होते. त्यांची अधीक्षक साहेब यांच्याशी भेट देखील झालेली आहे आणि त्यांनी ते निवेदन देखील अधीक्षक कार्यालयाला दिलेलं आहे. सोबतच त्यानंतर आता पोलीस अधीक्षक साहेब यावरती काय निर्णय घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. सोबतच एकंदरीत त्या निवेदनात त्यांनी काय म्हटलंय हे आपण जाणून घेता घेण्याचा एक छोटासा प्रयत्न करूयात. दादा, तुमचं प्रबंधभूमी स्वागत आहे. तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलात?
माझं नाव गोरख शांताराम कोळी. मी राहता सध्या प्रॉपर चाळीसगाववरून आलो आहे. मी राहणार जळगाव निंबायत, मांडवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील रहिवासी आहे.
नक्कीच. आणि आज तुम्ही नाशिकला आलेले आहात, पोलीस अधीक्षक साहेबांना तुम्ही निवेदन दिलंय. एकंदरीत त्या निवेदनात काय असं म्हटलंय किंवा तुम्हाला काय या ठिकाणी येण्याची गरज पडली?
मला मी सुरुवातीपासून सांगतो डायरेक्ट आता.
हां, सांगा ना.
मी ट्रक ड्रायव्हर आहे. मी सुरुवातीला दगडू विठोबा पटांगरे यांच्या गाडीवर ट्रक ड्रायव्हर म्हणून कामाला होतो. तर त्यांच्याकडं काम करत असताना त्यांनी पैसे जेव्हा मागणी केली मी त्यांच्याकडं, तर त्यांनी माझ्याशी वाद घातला. तर मला घरी येऊन मारहाण केली त्यांनी.
तुम्ही पैसे कसे कशाचे पैसे त्यांच्याकडे मागितले होते?
माझ्या गाडीचे पगाराची. मी त्यांच्या हां ट्रक ड्रायव्हर म्हणून कामाला होतो ना, त्यांच्याकडे पगाराची मागणी केली तर त्यांनी वाद वाद घातला आणि मला घरी येऊन मारहाण केली.
पगाराचे पैसे मागितले. हां हां हां
मारहाण करून मला शिव्या गाळ्या करून मला तिथून काढून दिलं गावातून.
गावातून.
मग मी तालुका पोलीस स्टेशनला तक्रार करायला गुन्हा दाखल केला.
कुठल्या तालुका पोलीस स्टेशनला
मालेगाव तालुका पोलीस स्टेशन.
तुम्ही तक्रार दाखल केली?
हो, मी तक्रार केली त्यांच्यावर.
हां
तर पोलिसांनी त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही.
हां
उलट मला दमबाजी करून मला सांगत होते, तिथं गावात राहायचं नाही, तू दुसरीकडे गाव पाय बा, दुसरीकडे राह बा. त्या पोलीस हिरे साहेब होते पहिले स्टार्टला, आता नाही ते.
म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं? हां,
पहिले हिरे साहेब होते. हिरे साहेबांनी सांगितलं
म्हणजे पोलिसांनी तुम्हाला सांगितलं गावात राहायचं नाही.
गावात राहायचं नाही म्हणे, दुसऱ्या गावाला जाय म्हणे, दुसऱ्या गावात राह म्हणे, त्या गावात राहायचं नाही म्हणे.
हां
आणि तू जर त्या गावात आला तुझे हातपाय तोडून टाकू, तुला जेलमध्ये टाकून देऊ.
हां
ते असे मला धमकी द्यायला लागले तिथं.
पोलीस तुम्हाला धमकी देत होते?
हो, पोलीस मला धमकी देत होते. हिरे साहेब होते ते.
हां
मग मी तिथून निघून गेलो. तिथं मला काही न्याय भेटला नाही. मग मी तिथून निघल्यावर डायरेक्ट वकिलाकडे गेलो.
हां हां
वकिलामार्फत कोर्टात केस दाखल केली.
ओके. वकिलांचं नाव?
कुलकर्णी साहेब होते.
कुलकर्णी साहेब, मालेगावचे आहेत.
हो हो, मालेगावचे कुलकर कुलकर्णी साहेब.
हां हां मग पुढे?
मग त्यांनी कोर्टात न्याय ते दाखल केलं.
हां
मग कोर्टाने त्यांना नोटीस पाठवली समोरच्या व्यक्तींना.
हां
तर त्यांनी स्वतः हजर तर झालीच नाही ते, पण पोलिसांकडून खोटी लेखी दिली की आम्ही याच्याशिवाय कोणताही वाद घातला नाही, याला आम्ही काही त्रास दिला नाही, यांनी गावात यावं राहावं, आम्ही याला कोणताही त्रास देणार नाही बुवा.
हं. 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 हां हां. बरोबर.
असं दिल्यावर मग ते पोलिसांनी मग कोर्टानं मला वकिलांनी सांगितलं की तू जाय बुवा, आता तुला कोणी आत कोणी प्रॉब्लेम देणार नाही, काही त्रास देणार नाही बुवा, गावात जाय बुवा, राय बुवा.
हं. त्रास देणार नाही, गावात जाऊन राहा.
मी परत गावात गेलो राहायला, तर त्यांनी परत त्रास द्यायला सुरुवात केला मला.
हां. कोणी त्रास द्यायला सुरुवात केली परत?
दगडू विठोबा पटांगरे, त्यांची आई वाल्याबाई विठोबा पटांगरे ही ग्रामपंचायत सदस्य आहे.
हां. हां हां.
तर त्यांनी ग्रामपंचायतीचा गैरवापर करून मला ग जे घरकुल मंजूर झालं होतं ते त्यांनी ते बी कॅन्सल करून टाकलं आणि ग्रामपंचायतकडून लेटर दिलं मला.
हां. बरोबर. म्हणजे ग्रामपंचायत तुम्हाला लेटर दिलं?
हो, ग्रामपंचायतकडून लेटर दिलं की तुम्ही ग्र सदर परिसरामध्ये गैरवर्तणूक करताय, तुमची वार्तणूक म्हणजे वर्तणूक चांगली नाही आहे बुवा.
हां. हां. गावात वर्तणूक चांगली नाही असं.
हां, चांगली नाही आहे बुवा.
तुम्ही जर या ठिकाणी बघाल ना की ग्रामपंचायत कार्यालय जळगाव निंबायती यांनी हे त्यांना एक नोटीस दिली. नोटीसमध्ये स्पष्ट त्यांनी लिहिलं आहे, प्रति श्री गोरख शांताराम कोळी, मांडवाडी, जळगाव निंबायती. विषय त्यांनी असा या ठिकाणी नमूद केलेला आहे, बेकायदेशीर गैरवर्तणूक केलेबाबत, म्हणजे गोरख शांताराम कोळी यांनी बेकायदेशीर गैरवर्तणूक केलेबाबत वरील विषयान्वये आपणास नोटीस देण्यात येते की मांडवाडी व परिसरातील ग्रामस्थांकडून वारंवार तक्रार ग्रामपंचायतकडे आली आहे की आपण स्वतः सदर परिसरामध्ये गैरवर्तन करीत आहे, तेथे सभोवतालच्या परिसरामध्ये नियमबाह्य वागणूक करीत आहे. अशा या गैरवर्तणूक केल्या केल्यामुळे आपण ग्रामपंचायतमध्ये स्वतः व पत्नी बायकोसह अठ्ठावीस अकरा दोन हजार तेवीस मंगळवार रोजी सकाळी साडेदहा वाजता उपस्थित राहायचे आहे. परंतु आपण स्वतः व बायकोसह उपस्थित न झाल्यास आपणावर कठोर कारवाई करण्यात येईल. या ठिकाणी सरपंच ग्रामपंचायत निंबायती यांची सही आहे. आता ही सरपंच म्हणून सही ही कोणाची आहे?
हे वळखते म्हणून सरपंच होते तेव्हा त्यांची वाली सही आहे.
हां. हां.
मग आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांच्या घरी गेलो होतो मी वळखते साहेबांकडं.
हां.
म्हणलं साहेब ही नोटीस कशाबद्दल दिली तुम्ही, मला ओळखते नाही काही नाही, कशाबद्दल दिली बुवा.
हां. हां.
मग त्यांनी सांगितलं, ते म्हणे माझा याच्याशी काही संबंध नाही म्हणे, एक मी एक कोरा कागदावर सही करून ठेवलं राहते म्हणे ग्रामपंचायतमध्ये, तर यांनी ग्रामसेवकाकडून ते लिहून घेतलं म्हणे वाल्याबाई पटांगरे यांनी, आणि त्यांनी तुम्हाला दिली म्हणते.
अरे देवा. हां. हां. आणि ग्रामसेवक कोण होते मग?
त्यांचं नाव नाही सांगता ना आम्हाला माहीत नाही आपल्याला.
असं त्यांचं काही नाव वगैरे?
मी घरी नव्हतं नेमकं, मी गाडीवर होतो आणि ते लेटर बाईजवळ देऊन गेले होते नेम.
हां. पण ते ग्रामसेवकाचं नाव तुम्हाला सांगता येईल का भविष्यात?
हो, ग्राम ग्रामसेवक.
जर मग तुम्हाला तुम्ही कोणा मार्फत सांगू शकता का?
हो, मग विचारून सांगू शकतो मी.
बरोबर.
हो.
पण मला एक सांगा, यांनी स्पष्ट लिहिलं या ठिकाणी बेकायदेशीर गैरवर्तणूक केली आहे. तुम्ही दारू पिता का?
नाही नाही, दारू नाही पित, काहीच नाही.
आणि मग गैरवर्तणूक तुम्ही काय केली असावी तुमचा असा अंदाज या?
ते त्यांनी आता खोटी लिहून दिलं ते. आता माझं कोणासंग तिथं कोणासंग बा यांचे घर सोडून आता दुसरं कोणासंग भांडण नाही काही, माझ्या शेजारी पाजारी विचारपूस करावी.
कोण माझी वागणूक कशी आहे बा, काय
आणि यांनी तर म्हटलं की ग्रामस्थांनी वारंवार तक्रार केली, मग ग्रामस्थांकडून तक्रार
ग्रामस्थ आज काय त्यांनी खोटी नोटीस लिहून दिली, आता मला आपल्याला माहीत नाही.
ठीक आहे, असो. आता त्यांनी त्यांनी तुम्ही म्हणता की त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर केला आणि त्यांनी नोटीस दिली.
नोटीस
आता माझा एक प्रशासनाकडे एक, एक साधा आणि सरळ प्रश्न आहे की ग्रामपंचायत कार्यालयाला कुठल्या सरपंचाला, गावातील व्यक्तीला अशी बेकायदेशीर नोटीस देणं ग्राह्य आहे का? आणि असेल तर कुठल्या कलमाखाली, सोबतच कुठल्या संदर्भ घेऊन ते गावात अशी नोटीस देऊ शकतात, असं देखील स्पष्टीकरण ग्रामपंचायत कार्यालय जळगाव निंबायती जळगाव निंबायती यांचे तत्कालीन जे विद्यमान सरपंच असतील, माजी सरपंचांनी कदाचित ही नोटीस दिली असावी, परंतु विद्यमान सरपंच जे असतील त्यांनी याचा खुलासा करावा की ग्रामपंचायत कार्यालयामार्फत अशी नोटीस गावातील एखाद्या व्यक्तीला दिली जाते. त्या अनुषंगाने का होईना प्रबंधच्या माध्यमातून जर गावात कोणी गैरवर्तन करत असेल आणि त्यांना अशी नोटीस जात असेल तर ही देखील एक महत्त्वाची गोष्ट आहे की जे गावात गैरवर्तन करत असेल त्यांना ही नोटीस देणे देखील चांगलं असेल. कदाचित कायद्यात असेल तर चांगलं असेल, नसेल तर हे कुठल्या कायद्या कुठल्या कलमांतर्गत कायद्याअंतर्गत त्यांनी ही नोटीस दिली, त्यांनी हा खुलासा करावा. दुसरी गोष्ट, आज तुम्ही मालेगाव पोली सॉरी नाशिकमध्ये आलात, अधीक्षक साहेबांची भेट घेतली, तो अर्ज कुठे आहे तुमचावाला
हो हो हे काय इथं आहेच ना, सगळे अर्ज दिले साहेब.
आणि त्या अर्जामध्ये तुम्ही काय लिहिलं आहे त्यांना, म्हणजे तुम्ही याच्यात या अर्जात आज त्यांना काय लिहून दिले?
ते मला जे त्रास देऊ राहिले बा, मला जे माझ्यावर जो अत्याचार झाला आहे, मला न्याय मिळावा बा, याच्यासाठी मी तो अर्ज दिला आहे साहेब. मी ज्या गाडीवर आहे आता त्या गाडी मालकांना ते धमकी देते, याला गाडीवर ठेवायचं नाही, याला इथं गावात थांबू द्यायचं नाही. मग आता नेमकं मी काय करायचं बा, गाडीवर जायचं नाही, काही कामं करायचे नाही, गावात बी राहायचं नाही, नेमकं करायचं काय बा?
आता तुम्ही म्हटलं की तुम्हाला पोलिसांकडनं वारंवार धमक्या येत आहेत, त्यांचे फोन येतात, म्हणतात की सेटलमेंट करून घ्या.
हां
मग जेव्हा तुम्ही पो तालुका पोलीस स्टेशनला अर्ज दिला असेल जेव्हा केव्हा, त्यांच्याकडून तुम्हाला न्याय भेटला नाही का मग?
हो नाही नाही न्याय नाही भेटला मला. उलटं त्यांनी दादागिरी करून तिथून काढून दिलं होतं पोलीस स्टेशनमधून.
काय बोलायचे तुम्हाला ते तुम्ही गेल्यावर?
मला धमकी द्यायची ते, तू जर आता इथे गावात दिला बा तुला जेलमध्ये टाकून देईन, तुझ्या हातपाय तोडून टाकीन, तू या परिसरात दिसलाच नाही पाहिजे, तू हे गाव सोडून दुसऱ्या गावाला राह बा.
पोलीस तुम्हाला सांगायचे.
हो, पोलिसात मला धमकी द्यायची.
मग आता तुम्ही एस पी साहेबांना तसं लिहिलंय की याच्यात की तुम्हाला धमक्या देतात पोलीस?
हो, पहिले याच्यात सगळं लिहिलं ना, पहिले लेटर, हो पहिले कंप्लेंटमध्ये सगळं लिहिलं होतं.
सगळं याच्यात लिहिलंय, सगळं लिहिलंय.
हो,
मग तुमची अपेक्षा काय असणार जे पोलीस ग्रामीण पोलीस अधीक्षक आहेत त्यांची, त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असतात?
माझी एवढीच अपेक्षा आहे, जे पोलीस मला जे न्याय मिळवून द्यावा यांनी, माझ्यावर जो अत्याचार झाला आहे त्याचा त्यांनी चौकशी करावी आणि मला जो योग्य आहे तो न्याय मिळावा आणि जे ज्यांची चुका करेल आहे त्यांना शिक्षा भेटावी, काहीतरी कडक कारवाई व्हावी त्यांच्यावर, अपेक्षा आहे.
बरोबर. पण मला एक अशी माहिती मिळते की जेव्हा PrabandhBhoomiने या संदर्भातील जी पहिली बातमी लावली त्यानंतर तुम्हाला खूप पोलिसांचे फोन येत आहेत, ग्रामस्थांचे फोन येत आहेत, काही आतल्या राजकीय लोकांचे तुम्हाला फोन येत आहेत.
हो हो
पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तुम्हाला धमकी दिली जाते किंवा तुम्हाला न्याय भेटेल असं वाटतं का?
आता साहेबांकडे अपेक्षा आहे न्याय भेटावं बा असं, पण मग आता काय सांगता येईल त्याचं.
आता तुम्ही पोलिसांवर एवढा मोठा गंभीर आरोप करताय, याचे तुमच्याकडे पुरावे आहेत का मग तसं काही?
हो, रेकॉर्डिंग आहे ना. त्यांनी मला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धमक्या दिल्या.
हां
आता त्यांनी तिथले पोलीस स्टेशनमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे जरी चेक केले, मी होतो कोणी आलो, काय झालं काय ते कॅमेऱ्यामध्ये सगळं दिसेल ना.
हां आणि फोन कॉलवर तुम्हाला काय सांगितलं गेलं मग?
फोनवर मला पोलीस स्टेशनमध्ये दमदाटी देऊन हजर व्हायला सांगायचे तिथं, पोलीस स्टेशनला ये बा, आम्ही तिथे तुम्हाला न्याय मिळवून देऊ असं तसं मला ते सांगायचे.
हां हां
आणि तिथे गेल्यावर मला दादागिरी करायची पोलीस स्टेशन.
बरोबर. कोण नाव काय त्यांचं त्या पोलिसांचं?
पहिले हिरे साहेब होते, नंतर आपले पी आय साहेब होते, मगरे साहेब, यांनी पोलीस स्टेशनला बोलवलं.
हां हां हां
ते म्हणे तुझ्यावर खोरी कंप्लीट केले म्हणे.
हां
मग मी पोलीस स्टेशनला गेलो, हजर झालो.
हां
तर मग तिथं त्यांनी मला सांगितलं, तू जर आता गावात जर दिसला म्हणे तो विचार कर म्हणे, आता काय करायचं तू सांग म्हणे आता पटक्यात.
हां बरोबर.
मग साहेब म्हटलं मला न्याय मिळवून द्या, तुम्ही माझी चुकी असेल तर मी जेलमध्ये जायला तयार म्हटलं. मी त्यांना स्पष्ट बोललो डायरेक्ट, माझी चुकी असेल नाही तुम्ही कारवाई करा म्हटलं साहेब, कोर्टात केस जाऊ द्या डायरेक्ट.
बरोबर. हां हां
जे ज्याची चुका असेल त्याला सजा भेटन, माझी असेल तर मला भेटन, त्यांची असेल त्यांना भेटन म्हटलं.
बरोबर. तुम्ही आता मागं बोलताना सांगितलं की एकशे बाराला देखील तुम्ही कॉल केला त्या संदर्भात, त्यांनी काय सांगितलं?
हो साहेब, मी गा बाहेर माझ्या कामानिमित्त मनमाडला जायला होतो, तर त्यांनी माझ्या मग माणसं लावली त्यांच्यावाली, चार माणसं मला आडवी झाली, ते दहीगाव म्हणून गाव आहे तिथं आडवी झाली, मोटरसायकल आडव्या मारल्या तिथून.
हां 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 हां
मग मी माझा जीव वाचवायसाठी मी तिथून निघून गेलो.
हां
मी पोलीस स्टेशनला गेलो, तालुका मालेगाव पोलीस स्टेशनला. परत ते ते मला म्हणजे इकडं केस नाही होणार म्हणे, तुला मनमाडला जावं लागेल.
हां हां
मग त्यांना म्हणलं साहेब आपली मग जळगावचे माणसं आहे सगळी, जी धमक्या देऊ राहिले, मारायला येऊ राहिले त्यांची, तरी ते नाही, त्यांनी कंप्लेंटही घेतली नाही, केस नाही मावायला तरी.
हां हां नाही, ते एकशे बाराबद्दल तुम्ही काहीतरी सांगत होते.
मग मी जेव्हा गाडीवर होतो त्याच्यानंतर मला गाडीवर असताना मी नंदुरबारला झालो होतो, मला फोन आला ते जे दगडू विठोबा पटांगरे त्यांचे ये येई येते, त्यांना मला फोन केला म्हणे तू कुठं आहे काय आहे मला मारायसाठी.
हां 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 हां
तर मग मी एकशे बाराला मला पर्यायच नाही राहिला, आता पोलीस स्टेशनवर भरोसाच नाही राहिला की न्याय करणार नाही बा. मी एकशे बाराला कॉल केला डायरेक्ट, एकशे बाराला त्यांना कंप्लीट केली की म्हणतात असं असं आहे, मला धमकी येऊ राहिले, मला मारायचा प्रयत्न चालू आहे, माझी बाई घरी जळगाव निंबायतीला एकटी आहे, तुम्ही कोणाला तरी पाठवा तिथं माझ्या घरी बा पोलिसांना.
हां बरोबर.
तर मग ते म्हणे चालेल म्हणे आम्ही पाहतो म्हणे.
हं.
मग त्यांनी पोलिसांना पाठवलं, ते ते पोलीस तिथे ज्या घरी माझ्या घरी गेलेच नाही.
हां
त्यांनी मला फोन केला, ते मला सांगत होते म्हणे तू ते त्यांचे त्यांचे कामं करू आले म्हणे, तू गाडीवर आहे म्हणे, तुझी बाई घरी आहे का म्हणे, आणि तू त्यांना सांगू राहिला धमकी, एकशे बाराला कॉल करून सांगू राहिला धमकी देते असं तसं.
हां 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 हां
मग मी त्या साहेबांना विचारलं, म्हटलं साहेब तुम्ही माझ्या घरी गेले का, तुम्ही घरी जाऊन चौकशी केली का, काय झालं काय नाही विचारपूस केली का तुम्ही?
हां हां हां
त्यांची बाजू घेऊन जास्त बोल राहिले ते, ते मला उलटून वरून म्हणायचे तू पोलीस स्टेशन तू एकशे बाराला कॉल करतो म्हणे, तू पोलीस स्टेशनला ये म्हणे संध्याकाळी, ते तुझ्यावर कंप्लीट करायला चालले म्हणे, त्यांच्या बाईला तुम्ही फोन करतो म्हणे.
हां हां हां
म्हटलं साहेब मी येणार आहे संध्याकाळी, येणारच आहे म्हटलं, मी आता गाडीवर आहे म्हटलं, येऊ राहिलो म्हटलं मी संध्याकाळी.
हां
ते म्हणे तू बी ये म्हणे, ते बी येऊ राहिले म्हणे तुझ्यावर कंप्लीट करायला.
हां
ये मग तिथं पाहू म्हणे, तुझं काय काही नाही ते सगळं मिटवू म्हणे तिथं.
बरोबर.
मला असं सांगून मी संध्याकाळी पोलीस स्टेशनला गेलो. मी रेकॉर्ड बी केलं होतं, ते रेकॉर्डिंग करेले की तिथे गेल्यावर त्यांनी माझी कंप्लेंट कंप्लेंट काहीच घेतली नाही पोलीस स्टेशनमध्ये.
हां. बरोबर. हं.
तिथून परत मला काढून दिलं.
हं.
ते म्हणे तुझं आहे म्हणे, पाहू म्हणे काय करायचं काय नाही.
बरोबर.
आणि दोन तीन दिवसानं त्यांनी मला लगेच फोन केला, पोलीस स्टेशनला हजर व्हाय म्हणे.
हं.
मला पोलीस स्टेशनला बोलवून घेतलं आणि पैबारी इकडे गाडी लावली, पिकअप गाडी.
हं.
पी आय साहेबाचं महेंद्र नाना आहे जळगावचे, त्यांच्या संग बोलणं झालं.
हं.
आवाज ओपन केलेला होता, आम्ही सगळे बसलो होतो इकडं पोलीस स्टेशनमध्येच.
हं.
आवाज ओपन करून त्यांनी सांगितलं एक गाडी पिकअप गाडी लावा म्हणे, त्या गाडीत त्याचं घर सामान भरा आणि त्याला घर सामान गाडीतून भरून काढून द्या म्हणे त्याला.
हं. हं.
मी घरी नसताना यांनी माझ्या बाईला धमक्या देऊन एक गाडी लावली, पिकअप गाडी होती, एम एस पंधरा नंबर गाडीचा, एम एस पंधरा ई जी अठ्ठ्याहत्तर झिरो सहा नंबरची गाडी होती.
हं. कोणाची गाडी ही?
ती गाडी वाणेवाडी म्हणून होती, ते वाणेवाडीची माणसं होते.
ओके.
हां, ते दगडू पटांगरे यांनी लावली होती गाडी.
हां हां.
ती गाडी लावून यांनी माझे जबरदस्तीने घर सामान भरून गाडी काढून दिली.
हां. कुठं काढली म्हणजे गाडी कुठं पाठवली बघ?
गाडी सुरतला गेली होती, बारडोली म्हणून गाव आहे सुरतजवळ,
तिथं का पाठवलं सामान मग?
तिथं माझा भाऊ राहतो ना तिथं.
आणि त्या गावाला त्यांनी पाठवून दिलं?
हो, मला भ तिथं राहतो, मग तिथं पाठवून दिली.
हां.
मग त्या ड्रायव्हरचा मला फोन आला, म्हणे गोरखभाऊ अशोक बोला फोन केला का म्हणे.
हां. हां.
म्हणलं कोण आहे, मी त्यांना विचारत होतो कोण आहे. ती लावली पिकअप गाडी, पी आय साहेबाचं महेंद्र नाना आहे जळगावचे, त्यांच्या संग बोलणं झालं.
हं. हं.
आवाज ओपन केलेला होता, आम्ही सगळे बसलो होतो इकडं पोलीस स्टेशनमध्येच.
हं.
आवाज ओपन करून त्यांनी सांगितलं एक गाडी पिकअप गाडी लावा म्हणे, त्या गाडीत त्याचं घर सामान भरा आणि त्याला घर सामान गाडीतून भरून काढून द्या म्हणे त्याला.
हं. हं.
मी घरी नसताना यांनी माझ्या बाईला धमक्या देऊन एक गाडी लावली, पिकअप गाडी होती, एम एस पंधरा नंबर गाडीचा, एम एस पंधरा ई जी अठ्ठ्याहत्तर झिरो सहा नंबरची गाडी होती.
हं. कोणाची गाडी ही?
ती गाडी वाणेवाडी म्हणून होती, ते वाणेवाडीची माणसं होते.
ओके.
हां, ते दगडू पटांगरे यांनी लावली होती गाडी.
हां हां.
ती गाडी लावून यांनी माझे जबरदस्तीने घर सामान भरून गाडी काढून दिली.
हां. कुठं काढली म्हणजे गाडी कुठं पाठवली बघ?
गाडी सुरतला गेली होती, बारडोली म्हणून गाव आहे सुरतजवळ,
तिथं का पाठवलं सामान मग?
तिथं माझा भाऊ राहतो ना तिथं.
आणि त्या गावाला त्यांनी पाठवून दिलं?
हो, मला भ तिथं राहतो, मग तिथं पाठवून दिली.
हां.
मग त्या ड्रायव्हरचा मला फोन आला, म्हणे गोरखभाऊ अशोक बोला फोन केला का म्हणे.
हां. हां.
म्हणलं कोण आहे, मी त्यांना विचारत होतो कोण आहे काय आहे. मग ते म्हणे मी गाडीवाला बोलतो आहे म्हणे, तुमचं बिटर पोचलं का नाही सामान, ते विचारपूस करायसाठी.
हं. हं.
मग मी त्यांना विचारलं, म्हटलं गाडी कोणी लावली काय लावली, तर त्यांनी सांगितलं गुड्डू गायकवाड आहे बा त्यांनी लावली. मग त्यांना कोणी सांगितलं, तर म्हणे त्यांना त्र्यंबक कोणकर यांनी सांगितलं होतं. तर दगडू पटांगरे त्यांनी मला फोन केला म्हणे की घर सामान पोचलं का नाही त्याला विचारून पाय, काय काय नाही विचारून घ्या बा असं.
नक्कीच. मग आता आता हे सगळं झालं, तुम्हाला ग्रामपंचायत म्हणजे तुमच्या गावातले काही नागरिकांनी त्रास दिला, तुम्ही ते तक्रार घेऊन तालुका पोलीस स्टेशनला गेले, त्यानंतर तुम्ही कोर्टात केस दाखल केली, वकिलांच्या मार्फत कोर्टाने म्हणजे सन्माननीय न्यायालयाने आदेश दिला की तुम्ही गावात राहू शकतात.
हो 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 हो
त्यानंतर परत तुम्हाला त्रास झाला, नंतर तुम्ही परत तालुका पोलीस स्टेशनला गेले, त्या ठिकाणी तुम्हाला न्याय भेटला नाही, त्यामुळे तुम्ही आज नाशिकला या ठिकाणी आले.
नाही हो.
आता मला एक सांगा गोरखभाऊ, हे सगळं झालं, याच्यानंतर तुमची प्रशासनाकडे काय मागणी असणार आहे?
माझी प्रशासन एवढीच मागणी आहे की ज्यांनी माझ्यावर न्याय अन्याय केला आहे बुवा त्यांना त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी. जे पोलीस मी ज्या पोलिसांकडे न्याय मागायला गेलो त्यांनी मला हो आता कुमावत साहेब होते ते, त्यांनी मला डायरेक्ट परस्पर डायरेक्ट फोन केला.
तुम्हाला आज काही परत फोन आले वाटतं ना पोलिसांचे? कोण होता तो व्यक्ती, काय त्यांचं नाव, काय काय नाव आहे, काय म्हणे ते?
कुमावत साहेब ते म्हणे तू पोलीस स्टेशनला ये म्हणे, तुला आम्ही बोलवलं होतं म्हणे पोलीस स्टेशनला, तू आला नाही म्हणे.
पण ते रेकॉर्डिंग आहे का तुमच्याकडे आत्ता?
त्या हो, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
मग ऐकवता येईल आपल्याला?
हो हो ऐकू.
नक्कीच. आपण ते थोड्या वेळात समजा पोलिसांनी पुरावे मागितले तर ते रेकॉर्डिंग त्यांच्याकडे आहेत, आपण त्या त्यांना सगळे ऐकू शकतो.
हो
मग आता हे सहज झालं, आता तुम्हाला प्रशासनाकडून न्याय पाहिजे, बरोबर?
हो, न्याय पाहिजे, मला न्याय मिळाला पाहिजे.
नक्कीच. जर एखादा व्यक्ती मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करत असेल, त्यानंतर वकिलाकडे जात असेल, सन्मान्य न्यायालयाने त्यांना सांगितलं असेल गावात जाऊन राहू शकता, त्यानंतर त्यांना तेव्हा त्रास होतो, ती व्यक्ती परत तालुका पोलीस स्टेशनला जाते, त्या ठिकाणी त्यांना न्याय भेटत नाही. त्यांचं म्हणणं म्हणणं असं आहे की गावातील जे काही त्यांच्या विरोधी म्हणजे ते त्यांचे कोणी ते समोरची व्यक्ती आहे ते आणि पोलीस प्रशासनाचं संगनमत एक करून त्यांना त्रास दिला जातो आहे. त्यानंतर त्यांनी आज नाशिकला येऊन पोलीस अधीक्षक साहेब यांना ते निवेदन सादर करतायत. असं असताना देखील जर एखाद्या व्यक्तीला एवढं काही करून दोन हजार तेवीसपासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत न्याय मिळत नसेल तर सर्वसामान्य मायबाप जनतेने न्याय कोणाकडे मागावा? सोबतच ग्रामपंचायत कार्यालयाने ज्या पद्धतीने यांना एक तो एक अर्ज दिला, त्यात त्यांनी स्पष्ट नमूद केलं आहे की गैरवर्तणूक केल्यामुळे तुम्हाला ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सकाळी साडेदहा वाजेपर्यंत आपल्या पत्नीसह उपस्थित राहावं लागेल. तर ग्रामपंचायत कार्यालयाला जर एखाद्या व्यक्ती गैरवर्तणूक करत असेल किंवा करत नसेल परंतु असा अर्ज देता येतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सोबतच तालुका पोलीस स्टेशनच्या माध्यमातून ज्या पद्धतीने यांना त्रास दिला गेला किंवा दिला गेला नसेल याचं विश्लेषण पुढे भविष्यात होईलच. पोलीस अधीक्षक साहेब नक्कीच ते त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील. हे सर्व गोष्टींचा खुलासा आज आपण या ठिकाणी केलेला आहे. सोबतच प्रशासनाच्या माध्यमातून या व्यक्तीला न्याय मिळतो का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. PrabandhBhumi साठी मी सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.